Ambernathच्या बारकूपाडा परिसरात असलेल्या अमिष पूजा भंडार या दुकानातून तब्बल 1,75,000 रुपये चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली आहे. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाले आहेत. राहुल शिंदे यांचं बारकूपाडा परिसरात आर्टिफिशियल हार फुलांचं दुकान आहे. राहुल शिंदे यांनी दुकानात आपल्या व्यवसायातील मालाचे पैसे दुकानातच ठेवले होते. मात्र 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान 3 महिला आणि एक लहान मुलगी असे 4 जण दुकानात आले आणि त्यांनी दुकानात बसलेल्या शिंदे यांच्या मुलाला बोलण्यात गुंतवत दुकानात ठेवलेली 1,75,000 रुपयाची बॅग लंपास केली. पैशांची बॅग दुकानात नसल्याचं लक्षात येता शिंदे यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले असता त्या 3 महिलांनीच ही बॅग नेल्याचं समोर आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.